नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र रक्षक या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी खूप सुवर्ण संधी आहे. GMC Mumbai Bharti 2025 येथे 211 जागांसाठी भरती होणार आहे. म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे 211 जागांची भरती आहे. पाहूया भरतीचा क्रायटेरिया काय असणार आहे. तर 211 जागा आहेत टोटल. क्लास फोरचे हे असणार आहे, पोस्ट असणार आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता आहे ती 10वी उत्तीर्ण आहे मित्रांनो. याची जी वयाची अट आहे ते 18 ते 38 वर्ष आहे. नोकरीचं ठिकाण संपूर्ण मुंबईमध्ये राहील. खुल्या वर्गासाठी 1000 रुपये फी आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये फी आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 26 सप्टेंबर 2025, 11.55 PM पर्यंत शेवटचा वेळ आहे मित्रांनो. परीक्षा याची नंतर कळवण्यात येणार आहे. आता अर्ज करण्याची सुरुवात चालू चालू आहे मित्रांनो. तुम्ही अर्ज करा. 10वी नक्की झाली असेल तुमची तर तुम्हाला खूप सुवर्ण संधी आहे. आणि अशाच जाहिरातीसाठी आपल्या महाराष्ट्र रक्षक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.